हा पहा, मस्त अमृततुल्य गरमागरम मसाला चहा तयार झालेला आहे. चहाला रंग तर काय सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी कविता, कविताज टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपल्या भारतीय लोकांची सकाळ गरमागरम फक्कड चहा पिल्याशिवाय होतच नाही. बरेच लोक म्हणतात चहा पिल्यावर मस्त तरतरी येते. आज आपण आयुर्वेदिक पद्धतीने चहाचा मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. सध्या चहामध्ये green tea, yellow tea, black tea खूपच प्रचलित आहे, पण मसाला चहाची बातच काही और आहे. या चहाच्या मसाल्यामध्ये असे काही आयुर्वेदिक गुणधर्म आहे जे तुम्ही फक्त चहालाच नाही तर काढ्यालाही वापरू शकतात. यापासून मस्त कडक वाफाळता अमृततुल्य चहा कसा बनवायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. काढा बनवायचा असेल ते सुद्धा यामध्ये सांगितलेले आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर आयुर्वेदिक पद्धतीचा चहा मसाला व त्यापासून अमृततुल्य चहा कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
चहाच्या मसाल्याला लागणारं साहित्य तर 20 ग्राम हिरवी वेलची घेतलेली आहे, 10 ग्राम सुंठ पावडर, 10 ग्रॅम दालचिनी, 10 ग्रॅम काळी मिरी, 5 ग्रॅम लवंग, 2 मोठी वेलची आणि 1 जायफळ. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 5 ग्रॅम ज्येष्ठमध घेतलं तरीही चालतं. ज्येष्ठमधानं आपल्याला गळ्यासाठी खूप चांगलं असतं, त्याच्याने पण ना चहाचा मसाला खूप छान बनतो. मी तुम्हाला यामध्ये चमच्याचं पण प्रमाण सांगणार आहे. हा पोहे खाण्याचा चमचा आहे ना, याच्याने हे साहित्य मोजलं ना तर 4 चमचे हिरवी वेलची आहे, 4 चमचे सुंठ पावडर आहे, 1.5 आहे ना ही स्टिक, 1.5 स्टिक आहे ना ही दालचिनी घेतलेली आहे, 2 चमचे मिरी घेतलेली आहे, 1 चमचा लवंग घेतलेली आहे आणि 2 वेलची आणि जायफळ. तर पोहे खाण्याच्या चमच्यानी ना तुम्ही असं मोजून घेतलं तरीही चालेल किंवा वजनी घेतलं तरीही चालेल. हे सर्व मसाले आहे ना पॅनमध्ये ना एक 2 ते 3 मिनिटं ना फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. ही हिरवी वेलची, दालचिनी, दालचिनीचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे भाजायला ना चांगली पडेल, व्यवस्थित भाजल्या जाईल ती. काळी मिरी, लवंग, मी अजून गॅस पेटवलेला नाही आहे. जायफळ, ही मसाला वेलची आहे ना, याची सालं काढून घेतलेली आहे, फक्त आतली बी आहे ना ते घेतलेलं आहे मसाला वेलचीच्या.
ही सुंठ पावडर आहे ना, मी पावडर घेतल्यामुळे यामध्ये घालणार नाही आहे. तुम्ही जर अख्खी सुंठ घेतली ना ती थोडीशी बत्त्यानी ना ठेचून घ्यायची आणि या मसाल्यांबरोबर ना ती पण भाजली ना तरी चालेल. मग आता मी गॅस पेटवलेला आहे. हे मसाले आहे ना एक 2 ते 3 मिनटं ना नुसते आपल्याला गरम करून घ्यायचे आहे, खूप असं जास्त भाजायचे नाही आहे. हाताला ना आपल्या थोडासा गरम लागले पाहिजे इथपर्यंत मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
इथे आपण जे चहासाठी मसाले वापरलेले आहे ना ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. वेलचीमुळे पचनशक्ती सुधारते, तसेच ॲसिडिटीचा त्रासही कमी होतो. बऱ्याच जणांना चहा पिल्याने ॲसिडिटीचा त्रास होतो. वेलचीचा चहा पिल्याने शक्यतोवर हा त्रास होत नाही. काळी मिरी ही शरीरातील बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंधक करते, आपली पचनशक्तीही सुधारते. लवंगामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवली जाते, तसेच गॅसेसचाही त्रास कमी होतो. सुंठ पावडरमुळे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, तसेच सर्दी, खोकला, कफ कमी करते, भूक वाढवते. सुंठ हे अपचन, मळमळ थांबवते, गॅसेसचा त्रासही कमी करतो, पित्ताचा त्रास कमी होतो. दालचिनी खोकला व कफ कमी करण्यास मदत करते. जायफळ हे पोटाचे दुखणे कमी करते, तसेच रक्तशुद्धी करण्याचे कामही जायफळ करते.
हे मसाले आहे ना आपले छान मस्त गरम झालेले आहे. असा हात लावला ना हाताला छान मसाले असे गरम लागत आहे बघा. हे मसाले असे भाजून घेतले ना तर हा चहाचा मसाला आहे ना जास्त दिवस टिकतो आपला, खराब होत नाही. एक 3 ते 4 महिने ना चांगला राहतो, पूर्ण आपला पावसाळा आणि हिवाळा निघतो मग याच्याबद्दल. आणि तसंच जर घेतलं असतं ना तर मग मसाले थोडेसे ओलसर राहतात, थोडी मॉइश्चर राहते त्याला, तर मग मसाला खराब होऊ शकतो. अगदी 2 ते 3 मिनटं फक्त गरम करून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे मसाले आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते. हे मसाले आहे ना आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहे आणि नंतरच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. हे सर्व मसाले आहे ना छान गार झालेले आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ना हे आपण छान बारीक वाटून घेऊया. हा मसाला आहे ना मिक्सरमध्ये थोडा आधी बारीक करून घेते मी, नंतर याच्यामध्ये आपण सुंठ पावडर घालूया. हे मसाले आहे ना थोडे बारीक करून घेतलेले आहे, यामध्ये मी आता सुंठ पावडर घालते. ही पण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायची आहे. आता हा बघा मसाला ना बारीक वाटून घेतलेला आहे, एकदम बारीक पण नाही वाटलेला आहे, थोडा किंचित जाडसरच ठेवलेला आहे. कारण एकदमच बारीक आपण पावडर केली ना तर आपण चहा बनवताना हा मसाला घालू ना तर त्या चहाच्या गाळणीत ना हा मसाला आहे ना आपल्या चहामध्ये येईल, तर थोडा किंचित जाडसर ठेवलेला आहे. इतका छान झालेला आहे हा मसाला, सुगंध तर याचा ना सर्व घरात मस्त दरवळत आहे. खूप छान झालेला आहे हा मसाला. हा मसाला आहे ना काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला ना तर 4 ते 5 महिने एकदम चांगला राहतो, अजिबातच खराब होत नाही.
या अशा काचेच्या भरणीमध्ये ना हा मसाला मस्त पॅक करून ठेवायचा. या काचेच्या भरणीमध्ये ना हा मसाला मी असा भरून घेते बघा. काचेच्या भरणीमध्ये मसाला असा भरून घेतला ना याचा सुगंध पण चांगला राहतो व्यवस्थित संपेपर्यंत. आणि बनवताना ना मसाला याच प्रमाणामध्ये बनवा, जास्त पण बनवू नका. 1 ते 2 ते 3 महिनेच आपल्याला व्यवस्थित पुरला पाहिजे. नंतर मग परत आपण फ्रेश ताजा बनवू शकतो. जास्त पण बनवला आपण मसाला तर नंतर नंतर ना याचा सुगंध कमी होतो. आता इतका छान मस्त सुगंध येत आहे. पावसाळा सुरू झाला ना तर हा मसाला बनवून ठेवायचा. छान मस्त आयुर्वेदिक मसाला आहे हा. यापासून ना आपण काढा पण बनवू शकतो. छान बनतो याच्यापासून काढा, कारण हे मसाले आहे ना आपले सगळे आयुर्वेदिक मसाले आहे. लवंग, मिरी, दालचिनी, सुंठ पावडर, सर्दी खोकल्यावर तर खूप गुणकारी आहे सर्व मसाले हे. या मसाल्यापासून चहा कसा बनवायचा ना ते पण मी तुम्हाला आता लगेच दाखवणार आहे. हा बघा, हा मसाला आहे ना काचेच्या भरणीत भरून ठेवलेला आहे. याच्यापासून चहा कसा बनवायचा ना ते पाहूया. चहा करण्यासाठी भांडं मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पाणी घालते. आपल्याला इथं 2 कप चहा करायचा आहे, त्यासाठी मी 1.25 कप पाणी घातलेलं आहे. इथं पाण्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी आल्यावरच त्यामध्ये सर्व साहित्य घालायचं आहे, आधीच नाही घालायचं आहे. चांगली खळखळून उकळी आल्यावर चहाची पावडर वगैरे घालायची आहे. आधीच जर तुम्ही घातलं ना तर मग पाण्याबरोबर चहाची पावडर जास्त उकळल्या जाते आणि चहा ना कडवट होतो आणि तसा चहा आहे ना त्याच्याने ॲसिडिटी खूप वाढते. यासाठी पाणी उकळल्यावर सर्व साहित्य घाला. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये मी 2 चमचे आपली चहाची पावडर घालते. हा चमचा आहे ना पोहे खाण्याचा, त्याच्याने मी सर्व साहित्य यामध्ये घालणार आहे. हे 2 चमचे चहाची पावडर घातलेली आहे. ही चहाची पावडर आहे ना 1 मिनिटभर चांगली पाण्यामध्ये ना उकळून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. चहाची पावडर आहे ना 1 मिनिट चांगली व्यवस्थित उकळून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी आता साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी 3 चमचे साखर घालणार आहे. तुम्हाला थोडा गोड आवडत असेल तर तुम्ही 4 चमचे घातलं तरीही चालेल. साखर घातल्यावर पण ना 1 मिनिट चांगला आपल्याला चहा ना उकळून घ्यायचा आहे व्यवस्थित. नंतरच मग दूध घालायचं आहे. दूध घातल्यावर ना जास्त चहा उकळायचा नाही. दूध घातल्यावर पण चहा जास्त उकळला ना तर त्याच्याने पण आपल्याला ॲसिडिटी होते. हे स्टेप तुम्ही जर फॉलो केले ना तर तुमचा चहा पण खूप छान बनेल. मसाला चहा हा आयुर्वेदिक आपला मसाला चहा आहे. जे आपण मसाले घातलेले आहे ना ते आरोग्यासाठी खूप चांगले आहे आपल्या. थंडीत पावसाळ्यामध्ये असा मसाला चहा घेतला ना तर आपल्याला पावसाळ्याचा त्रास पण होणार नाही. पावसाळ्यामध्ये भरपूर आजार होतात आपल्याला, त्या आजारांपासून आपला बचाव होईल. असा छान आपण गरमागरम चहा घेतला पाहिजे थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये. 1 मिनिट झालेला आहे. याच्यामध्ये मी आता 1 कप दूध घालते.
आपल्याला 2 कप चहा करायचा आहे ना, मी 1.25 कप पाणी घेतलेलं आहे, पण आपण बऱ्याच वेळा उकळून घेतल्यामुळं ते पाव कप आटून गेलं असेल, तर 1 कप पाण्याला 1 कप दूध घेतलेलं आहे. तुम्ही हेच प्रमाण घ्या किंवा दूध यापेक्षा थोडं कमी घातलं तरीही चालेल, पण यापेक्षा जास्त दूध नका घालू तुम्ही. दूध घातल्यावर 1 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जास्त नाही उकळायचं आहे आपल्याला. चहा बघा आपला छान मस्त उकळलेला आहे दूध घातल्यावर. आणि अशा चमच्यानी ना खालीवर करा तुम्ही 1, 2 ते 3 वेळा. बाहेर टपरीवर जे चहावाले असतात ना त्यांचा पण आपण चहा करताना बघतो, ते खालीवर असं करता बघा. हे असं केल्याने ना ॲसिडिटी होत नाही आपल्याला. हे असा चहा आहे ना छान उकळून घ्या व्यवस्थित. आणि मसाला आहे ना आपल्याला शेवटीच घालायचा आहे. मसाला घातल्यावर जास्त चहा नाही उकळायचा. दूध घातल्यावर चहा आपला छान मस्त थोडा आटला पण आहे बघा. यामध्ये मी आता मसाला घालते. त्याच चमच्याने ना एक अर्धा चमचा हा मसाला घातलेला आहे बघा. यापेक्षा जास्त नका घालू, खूप स्ट्रॉंग होईल मग. आणि मसाला घातल्यावर बस 1-2च उकळी काढून घ्या. आपला मस्त मसाला चहा तयार झालेला आहे बघा. या मसाल्यापासून तुम्ही काढा पण बनवू शकतो आपण. हे 2 ते 3 कप पाण्यामध्ये ना 1 कप मसाला घालून हा उकळून घ्या. त्याच्यामध्ये मध घाला किंवा थोडासा गूळ घातला तरीही चालेल. तसा काढा पण खूप छान लागतो. हा पहा आपला मसाला चहा तयार झालेला आहे. कपामध्ये गाळून घेते मी आता.
हा पहा मस्त अमृततुल्य मसाला चहा तयार झालेला आहे. या चहाबरोबर तुम्ही खारी व टोस्टही खाऊ शकतात. पावसाळ्यात या चहाबरोबर भजी मिळाली तर खूपच छान. भजीची रेसिपी पण आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. माझ्या या पद्धतीने एकदा तरी चहाचा मसाला व त्यापासून चहा बनवून पहा, खूपच आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.